केलं. कांद्या पोह्याचा नाश्ता आहे सकाळ सकाळी. आणि आता हे द्राक्ष आहे सिजनल सिजनल डाळिंब वगैरे असे घालून पोहे करतच असतो. आता हे द्राक्ष घालून करणार आहे. त्यात काय काय साहित्य घालणार आहे नक्की बघा. द्राक्ष आणि कांदा तर चिरून झालेला आहे. कांदा पोहे करणार आहे मी. हे पोहे भिजवून घेतलेले, स्वच्छ धुवून भिजवून, मीठ, साखर, हळद, हे भाजून घेतलेले शेंगदाणे गरम आहेत अजून, टॅमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा आणि हे द्राक्ष. आता हे कसं करणार आहे बघा. तर कांदा पोहे म्हणजे जरा थोडे चळचळीत असलेले, भरपूर तेल म्हणून चांगले लागतात मग. तर हे दोन पळ्या तेल घालणार आहे. छान गरम होऊन दे. आता ही जिरं मोहरी फोडणी टाकणार आहे. कढीपत्ता नाही आहे, आणायचं विसरल्या टेरेसवरून. ते जिरं मोहरी छान तडतडली, जिरं मोहरी तडतड तडतडली आता. काही कांदा मिरची घालणार, तिथं कांदा मिरची घालणार आहे. द्राक्ष थोड्या वेळाने घालणार. छान भाजून घेणार आहे. असं का चालू चालू आहे. कांदा छान परतून टाकत आता साखर, मीठ, हळद. यात आता जरासं पाण्याचा थेंब घालणार आहे, जेणेकरून कांदा असं करपूस नाही, करपू नये, वास येईल. हा मऊ कांदा होतोय. थोडंसं पाण्याचा थेंब घालायचा. मी त्याच्यात लिंबू वगैरे काही घातलेला नाही, कारण की हे दोन तीन पदार्थ मी ऍड करणार आहे त्यात. म्हणून पाणी घातल्यामुळे कांदा जळत नाही, म्हणून थोडंसं थेंबभर पाणी घालायचं गरजेनुसार. कांदा जळत पण नाही आणि चांगला भाजला पण जातो. तसं कांद्या पोह्यामध्ये कांदा कचकचीत असेल तर चांगला लागतो आधी. आणि शेंगदाणे तेलात भाजून जराशे म्हणजे तेल तेलात थोडे परतून घेणार. कांद्याचा चुरचूर चुरचूर आवाज बंद झालेला आता. आता हे फोडणी तुम्हाला वाटलं असेल की टॅमॅटो आणि द्राक्ष कधी घालणार आहे, तर थांबा थोडा वेळ, संपूर्ण व्हिडिओ बघा त्यासाठी. पोहे छान परतून घेते. कितीही लवकर सकाळी उठलं तरी नाश्ता किंवा कितीही वेळाने उठलं तरी नाश्ता आमच्या घरात केल्याशिवाय काही घरात घरातून कोण बाहेर पडत नाही. कोणाला बाहेर नाश्ता करायची सवय नाही, फक्त विनायक हांडे तेवढे बाहेर नाश्ता करतात, ते पण आणि मिसळ. त्याच्या पलीकडे काय हेवी नाश्ता नसतो त्यांचा बाहेरचा. बटाटे वडा त्यांचा फेवरेट आहे. आणि वैभवीचं म्हणाल तर त्याला कुठलाच पदार्थ आवडत नाही. पुष्पराजचं म्हणाल ते त्याला काहीही पदार्थ कोणताही असू दे, नवीन जुना सगळं आवडते. आणि वैष्णवी हांडेचं म्हणाल तर ताटात पडेल तो पदार्थ आवडतोच आवडतो. मग तो बिन मिठाचा असला तर चालेल. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून ती सगळं ग्रहण करत असते. आता हे छान पोहे परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो आणि ही द्राक्ष. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. एक प्रकारचे तयार पोह्यांमध्ये हे कच्चं टोमॅटो आणि द्राक्ष वरण जरासं घालून परतून घ्यायचं फक्त, त्यात शिजवायचं वगैरे काय नाही प्रकार. एक तीस चाळीस सेकंदचा हे आहे परतायचं फक्त. हे कच्चंच असावं. अप्रतिम असे हे पोहे. आतापर्यंत मी डाळिंब वगैरे घालून केलेले पोहे तुम्ही बघितले असाल. डाळिंब जेव्हा घालतो तेव्हा पण मी डाळिंब कसे घालतोय, गॅस बंद करतोय पोह्याचा, पोहे पूर्ण तयार झालेले असतात आणि मग डाळिंब घालून मिक्स करून मग ते देतोय गरम गरम पोह्यांमध्ये. आता नाही, आता गॅस चालू आहे आणि वरून ही परता घालून थोडस ते पण गरम व्हायला पाहिजे म्हणून, कारण की हा पदार्थ वेगळा आणि डाळिंब वेगळा. आता हे छान माझं परतून झालेलं.
गजानन महाराजांचा प्रसाद आहे, गजानन महाराजांचा.
हे आता सर्व करत आहे असे छानपैकी. ह्याला वरनं काय गार्निशिंग करणार नाही, कारण की हे ऑलरेडी गार्निश आहे केलेलं. टोमॅटो, गाजर बिजर काही सॉरी द्राक्ष घालून.
अप्रतिम अशी चव झालेली आहे. विनय घांडेंना बद्दल कोणताही आवडत नाही. बे के बे जय जय ते लक्ष्मी निवास मधले जयंत आहेत, त्यांना इकडची वस्तू तिकडं अजिबात आवडत नाही.
सीजनल काही पदार्थ नक्की ट्राय करून बघावेत, छान लागणारच.